नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महाराष्ट्रामधील सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकावे. या व्हिडिओमध्ये तेरा फेब्रुवारी रोजी अपंग जनता दल मार्फत जे महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्याविषयी माहिती आहे व कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर मला डायरेक्ट कॉल करावेत. मी उद्या किंवा परवा पुन्हा एक व्हिडिओ आपले कमेंट्स आल्यानंतर किंवा आपले फोन आल्यानंतर जी आपली प्रश्न राहतील त्या प्रश्नावर ती एक व्हिडिओ बनवून टाकेल. जाकीर शेख, महाराष्ट्र कार्याध्यक्ष, अठ्ठ्याण्णव चौतीस एक शून्य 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 एक तीन. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी जाकीर शेख, अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र कार्याध्यक्ष. माननीय शेख अनिसभाई, पत्रकार तथा अपंग नेते, यांनी तेरा फेब्रुवारी रोजी अपंग कल्याण आयुक्तालय पुणे ते मुंबई मंत्रालय पायदळी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या महामोर्चामध्ये आपल्याला पायदळी अपंग कल्याण आयुक्तालय ते मंत्रालय जाणे आहे. यासाठी मित्रांनो, आपल्याला सर्वांना तेरा फेब्रुवारी रोजी अपंग कल्याण आयुक्तालय येथे सकाळी दहा वाजता सर्वांना येणे आहे. जोपर्यंत आपल्या आपण एकत्र येणार नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळणार नाही. मी कालच ग्रुपला मेसेज टाकलेला होता की आपल्याला असं असं करणं आहे, तर त्यावेळेस माझ्या भरपूर भा भावांचा कमेंट आल्या व फोनसुद्धा आले का आपले दिव्यांग लोक पायदळी चालू शकत नाही. तर मित्रांनो, जे लोक पायदळी चालता येईल त्यांनी पायदळी चालायचं आहे आणि जे लोक गा two wheeler, four wheeler, three wheeler ज्यांच्याकडे आहे त्यांनी तसं साधनांनी यावं. आपण समोर एक दहा वीस लोक आपले दिव्यांग बांधव राहतील की ज्यांना चालता येतं ते पायदळी चालतील व ज्यांना नाही चालता येत ते गाड्यावर बसून चालतील. तर यासाठी जास्तीत जास्त संख्येमध्ये पुण्याच्या आसपास कमीत कमी दोनशे किलोमीटरच्या आसपास जे लोक दिव्यांग बांधव आहेत त्यांनी two wheeler, four wheeler, three wheeler घेऊनच यायचा प्रयत्न करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, जे जास्त लांबचे दिव्यांग बांधव आहेत ते तसे बी आले तरी चालतील, कारण त्यांना तिथे जे दुसऱ्या गाड्या असतील त्यावर आपण त्यांना बसवणार आहे. तर ज्याला चालता येत नाही त्याला आपण पायदळी ते चालून देणार नाही, पहिला विषय. आणि ज्याला चालता येतं ते पायदळी चालू शकतात, ते चालतील. आणि यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेने जेवणाची सोय केलेली आहे, तर याचा काही प्रॉब्लेम नाही. परंतु हे काम फक्त अपंग जनता दलचं नाही, हे काम आपल्या सर्वांचं आहे आणि सर्वांच्या हिताचं आहे. तर यासाठी आपण जितकी जास्त सोय आपली स्वतःची करता येईल सगळी सोय आपण व्यवस्थित करून घेऊन तिथे येणे व आप आपल्या जे मागण्या आहेत का दिव्यांगांना पाच हजार रुपयाचा जी आर ताबडतोब देणे, तोपर्यंत मागं हटायचं नाही आणि दिव्यांगांना विनाअट घरकुल देण्यात यावं. विनाअट घरकुल तर आहे, शासनाने जी आर का काढलेला आहे, परंतु इथं मिळत नाही. तर मग हे आपल्याला ताबडतोब मिळावा यासाठी आपण हा मोर्चा काढत आहे आणि दिव्यांगांना विनाअट अंत्योदय राशन कार्ड देण्यात यावे. तर मला भरपूर असे फोन येतात की बाबा जाकीरभाई, आम्हाला अंत्योदयचं राशन कार्ड मिळत नाही. कुठं सांगितलं जातं का स्टंग संपलेलं आहे, कुठं सांगितलं जातं का एक तीन ते चार पाच महिने चकरा मारायला लावतात. तर ह्यासाठी दिव्यांगांना अर्ज केल्यानंतर कमीत कमी एका महिन्याच्या आत अंत्योदयचं राशन कार्ड देण्यात यावं, बिना कोणी अट घालता. यासाठी आपल्या फक्त या तीनच मागण्या आहे, याच्यावरती आपण एकही मागणी घेतलेली नाही. आपल्याला सर्वात जास्त करून या तीन मागण्या आपल्या महत्त्वाच्या आहे आणि याच मागणीवर आपल्याला फोकस करणे आहे. आता एप्रिल महिन्यामध्ये इलेक्शन चालू होणार आहे, तर एकदा की इलेक्शन चालू झालं तर मग आपल्याकडं कोणीही आमदार खासदार लक्ष देणार नाही. त्यामुळे जे काही आपल्याला करायचं आहे व जे आपल्याला एकवी दाखवायचे आहे यासाठी आपल्याला या तेरा तारखेलाच आपली पूर्ण ताकद आपल्याला दाखवावं लागणार आहे. जोपर्यंत आपण तिथे लाखोच्या संख्येमध्ये जमा होत नाही तोपर्यंत आपलं मागण्या मंजूर होणार नाही. यासाठी सर्व दिव्यांग बांधवांना मला मी विनंती करतो की यांनी तेरा जा फेब्रुवारी रोजी सर्वांनी दहा वाजता तिथं हजर राहावे अपंग कल्याण आयुक्तालय येथे व या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या मागण्या कशा मंजूर करून घेता येईल याचा पाठपुरावा करून घ्यावा. अनिसभाई, माननीय शेख अनिसभाई, अपंग जनता दल सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे व आपल्याला त्यांच्या पावलाला पाऊल देऊन चालायचं आहे. तर यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल. जय दिव्यांग. नमस्कार.